नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण विभागाअंतर्गत जेवढे काही अपडेट देण्यात येत आहेत ते आपण update date by day by day आणि अतिशय क्विक पद्धतीनं आपण आपल्या चॅनलवर त्याचे अपडेट सर्व काही घेत आहोत. तर आता मित्रांनो जे आहे समाज कल्याण विभागाअंतर्गत जे आहे जे की एक नवीन घोषणापत्र जाहीर करण्यात आलेलं आहे. जसं की आपण रिसेंटली अपडेट घेतली होती समाज कल्याण विभागाची जे की मुदतवाढी संदर्भात होती आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की पंधरा डिसेंबरपर्यंत जे आहे थोडक्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली होती. परंतु या घोषणापत्रामध्ये त्यांनी काही नवीनच सांगितलेलं आहे व त्यासोबतच समांतर आरक्षणासंदर्भात देखील यामध्ये विशेष माहिती दिलेली आहे. आता काय आहे घोषणापत्र, यामध्ये काय काय सांगण्यात आलेलं आहे जाणून घेऊ संपूर्ण काही माहिती या व्हिडिओद्वारे. तर हे जे आहे ऑफिशियल वृत्तपत्र आहे जे की समाज कल्याण विभागाअंतर्गत देण्यात आलेलं आहे. या घोषणापत्रामध्ये त्यांनी काय म्हटलंय आपण पाहू. तर समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग तीन संवर्गातील विविध पदांकरता जे की जाहिरात दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजी सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरातीत नमूद सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याचा मुदत दिनांक जो की अकरा अकरा दोन हजार चोवीस पर्यंत होती. सदरची मुदत वाढ जी की दिनांक म्हणजे जेव्हा रिसेंटली त्यांनी पहिली मुदतवाढ दिली होती त्यामध्ये त्यांनी तीस अकरा दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आलेली असून सद्यस्थितीमध्ये ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याचा मुदत दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात येत आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तर ऑनलाईन वेबसाईटला जेव्हा तुम्ही टी सी एसच्या जाल त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे थोडक्यात पंधरा डिसेंबर दिसेल, परंतु त्यांनी या जे हे घोषणापत्र आहे यामध्ये त्यांनी एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवून दिलेलं आहे. म्हणजे की तब्बल एक महिन्याची यामध्ये मुदतवाढ देण्यात आलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी पी अद्याप अजूनही वेबसाईटवर जे आहे जे की तारीख वगैरे काही अपडेट करण्यात आलेली नाही आहे. त्या ठिकाणी देखील अजूनही पंधरा डिसेंबरच दाखवत आहे, परंतु या ठिकाणी एकतीस बारापर्यंत म्हणजे की या महिन्याच्या या वर्षाच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला याचे ऑनलाईन अर्ज करता येणारे आहे. जे की ही मुदतवाढ भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये एक्स्ट्रा होत आहे, कारण का एवढी मुदतवाढ द्यायला नाही पाहिजे होती. पंधरा डिसेंबर ही खूपच झाली होती. त्यानंतर परीक्षेची जी आहे जी तडजोड करायला पाहिजे होतं. त्यानंतर त्यांनी काही समांतर आरक्षणाबाबतीमध्ये देखील जे काही डिसेबल कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी म्हटलेलं आहे की सदर जाहिरातीत नमूद गृहपाल व समाज कल्याण निरीक्षक संवर्गातील दिव्यांगाच्या प्रकारानुसार खालीलप्रमाणे आरक्षण दर्शवण्यात येत आहे. तर थोडक्यामध्ये हे आरक्षणासंदर्भात आहे, जे काही दिव्यांगासाठी निश्चित करावयाचे पदे त्यासाठी आहे, ज्यामध्ये जर तुम्ही फिजिकल हँडिकॅप्टेड असाल किंवा तुम्ही अपंग वगैरे असाल तर तुम्ही हे आरक्षण या कोट्यामध्ये बसणं आवश्यक आहे. हे जे सर्व काही आरक्षणाचे नियम आहेत ते जो काही शासन जी आर क्रमांक आहे त्यानुसार अनुसरून जे काही लादण्यात आलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे जे आहे ऑफिशियल पत्रक आहे जे की समाज कल्याण विभागामार्फत देण्यात आलेलं, तर याची नवीन तारीख तुम्ही पाहून घ्या या ठिकाणी की एकतीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत याचे ऑनलाईन अर्ज करू शकता. तर याचे जे काही ऑनलाईन वेबसाईट आहे T C S C apply करण्याची सी डी एन डॉटची, तर त्यावर देखील तारीख आता लवकरच अपडेट करण्यात येईल अशी आपण अपेक्षा करू आणि यानंतर मुदतवाढ देऊ नये असं आपण आता पाहू, कारण का ऑलरेडी खूप परीक्षेला डिले झालेला आहे, त्यांनी दोन महिने मुदतवाढ दिलेली आहे. आता जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्याला ही एक्झाम एक्सपेक्टेड होती, परंतु आता मार्चपर्यंत देखील ही एक्झाम जाऊ शकते. त्यामुळे तुमच्याकडे वेळ देखील बराच असणार आहे. त्यामुळे अभ्यासाला तुम्ही हळू जरी सुरू केला तरी चालेल, कारण का ऑनलाईन अर्जाची डेटच संपत नाही तर परीक्षेत तारखा कधी येतील हे आपण आता अपेक्षित करणं देखील थोडं अवघडच असणार असेल. तर अशी होती ही अपडेट. जर अपडेट आवडली असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला समाज कल्याणचे सर्व अपडेट लवकरात लवकर पाहायला मिळतील. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही समाज कल्याण विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले अतिसंभाव्य टेस्ट आणि नोट्स जर मित्रांनो तुम्ही घेतले नसाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळवून घ्या. त्यांची ऑफिशियली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण टीसीएस पॅटर्न आधारित सर्व काही मित्रांनो शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही चारशे किंवा पाचशे रुपये देऊन बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला मार्केटमधले कोणतेही दोन हजार तीन हजाराची कोचिंग किंवा मित्रांनो कोर्सेस घेण्याची आवश्यकता पडणार नाही. याद्वारे मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम कव्हर होणार असेल, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व विषय मित्रांनो शंभर टक्के पद्धतीनं परीक्षा पास करण्यासाठी कव्हर होऊन जाणारे असतील. ज्यामध्ये मित्रांनो आपण गट क संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही यामध्ये टेस्ट सिरीज व आपले मित्रांनो ई बुक जे की इन्क्लूड केलेले आहे, जे की तुमच्या अभ्यासासाठी शंभर टक्के फायदेशीर आहे. ज्यामध्ये टीसीएसच्या आतापर्यंतच्या महत्त्वाचे प्रश्न जे की टीसीएसने आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेतल्या आहेत त्यामधले जे काही रिपीटेड क्वेश्चन होऊ शकतात ते आपण सर्व काही यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यासोबतच शंभर प्रश्न दोनशे गुणाची अशी आपण संपूर्ण काही आपली सविस्तर टेस्ट सिरीज मित्रांनो आपण यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर तुम्ही त्याचा सराव केला तर परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणार असेल आणि कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी यामध्ये तुमची होणारी असेल. तुम्हाला कोणतंही इतरत्र मार्केटमधलं बुक्स किंवा कोर्सेस लावून वेळ वाया घालण्याची गरज नाही मित्रांनो. सर्व काही एकाच ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के अभ्यासाची तयारी करण्यासाठी येथे मिळून जाणार असेल. जर मित्रांनो तुम्हाला मिळवायचं असेल तर आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी आताच कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्याशी लिंक दिलेली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच मिळून व चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो हे शंभर टक्के अतिसंभव प्रश्न आहेत, तुमच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या गोष्टीमध्ये अजिबात मित्रांनो निष्काळजीपणा करू नका, लगेचच्या लगेच घेऊन चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना खरेदी करायचं आहे मित्रांनो त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट नाही केलं तरी चालणार असेल. आणि किंमत देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर ज्यांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी शंभर टक्के कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीला आज व क्षणापासून लागू शकता.